नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहे ID size photo बनवणे. फक्त 5 मिनिटात हे फोटो तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला जायचं आहे remini ॲपवर. Remini app download केलेला असेल तर डाउनलोड करून घ्यायचं आणि त्याच्यावर तुमच्याकडे एखादा कोणीतरी व्हॉट्सअपवर पाठवलेला फोटो ज्याचा की ID size बनवायचा आहे आपल्याला, तो डाउनलोड करून घ्यायचा आणि तो remini ॲपवर टाकायचा. छोटीशी ॲड आहे, या ॲडकडे जास्त लक्ष देऊ नका. काही मी नवीन असल्यामुळे जास्त एडिटिंग वगैरे जास्त जमत. बघा, आपण खूप अशा छान प्रकारे हा फोटो एडिट झालेला आहे. आता हा फोटो आपल्याला ID साईजमध्ये बनवायचा आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा गुगलवरती जाऊया आणि रिमूव्ह बॅकग्राऊंड करूया या फोटोचा. त्याच्यासाठी आपण बॅकग्राऊंड रिमूव्हर गुगलवर टाकले तरी फास्ट येऊन जाते आणि पहिलीच website ला आपल्याला ओपन करायचं आहे आणि त्याच्यावरती अपलोड इमेज करायची, जे की मग अशा आपण बनवलेलं आहे. आणि ती इमेज अपलोड केल्यानंतर 2च मिनटात त्याचं बॅकग्राऊंड गेलेलं दिसेल, बघू शकता तुम्ही. आता व्हाईट बॅकग्राऊंड आलेला आहे आणि ही इमेज डाउनलोड करायची आणि याच्यासाठी कोणतीही फी वगैरे द्यायची गरज नाही, फ्रीमध्ये जे आहे त्याच्याने डाउनलोड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ID size बनवायचं. मग काय करायचं, परत एकदा गुगलवर जायचं आणि फक्त पासपोर्ट मेक फोटो बस टाकल्यानंतर पहिलीच website येते कटआउट प्रोची आणि त्याच्यावरतीच आपण जायचं आहे. त्याच्यावर आपल्याला कसं सोपं जातं खूप. पहिला अपलोड इमेज करायची, ती मगाशी घेतलेली आपण, जी की रिमूव्ह बॅकग्राऊंड केलेली, अपलोड करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याची साईज निवडायची आणि त्याच्यानंतर पेपरची साईज पण निवडावी लागेल. 4x6चा पेपर असतो, तो निवडायचा. आणि बघा कसा छान अशा प्रकारे आपले आर्ट फोटो तयार झाले. याची फक्त प्रिंट द्यायची आहे आपल्याला. याचा बॅकग्राऊंड पण आपण चेंज करू शकतो, कोणी रेड, येलो, ब्ल्यू अशा प्रकारचा बॅकग्राऊंड द्यायचा आणि त्याच्यानंतर बॅकग्राऊंड देऊन झाल्यानंतर रेड बॅकग्राऊंड, ओके. आणि त्याच्यानंतर डन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि परत आपल्याला हा फोटो डाउनलोड करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला परत प्रिंट देता येईल. हा असा फोटो तयार झाला. खूप छान अशा प्रकारे याचा रिझल्ट येतो. एक्स्ट्रा कोणतेही ॲप्लिकेशन घ्यायची गरज नाही आहे, म्हणून फक्त हे ॲप्लिकेशन खूप सोपं जातं. याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की हा अच्छा एक राहून गेलं की त्या फोटोमध्ये आपण त्याचे कपडेसुद्धा चेंज करू शकतो. किती छान आहे बघा. आणि त्याच्यानंतर कसे फोटो दिसतात आपल्याला. परत त्याच ॲप्लिकेशनवर जायचं आहे हा मगाचा आपला रिझल्ट बघू शकता तुम्ही, ते फोटो झालेला आपला. त्याच्यानंतर परत गुगलवरती जायचं, परत ती website टाकायची, त्याच्यावर कटआउट प्रो आली, त्याच्यावर परत तीच इमेज अपलोड करायची. आणि इमेज अपलोड केल्यानंतर जसं की आपण मगाशी पेपर साईज निवडली, फोटो स्पेसिफिकेशन निवडली, तसंच परत एकदा निवडून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर वरती ऑप्शन आहे बघा, तीन ऑप्शन आहे, त्याच्यावरती कपड्याचं ऑप्शन आहे, त्याच्यावर चूज करायचं. आपली लेडीज असेल, मुलगी असेल, मेन्स असेल, त्यांच्यासाठी वेगवेगळे ऑप्शन आहे. त्याच्या वुमनचं ऑप्शन निवडायचं आहे. फर्स्ट नंबरचाच कोट निवडूया, छान दिसतोय. बघतो त्याच्यावरती एक छोटंसं क्लिक केलं की बस आपलं होऊन जातं. एक मिनिटापेक्षा पण कमी टाईम लागतं. जसं की आपण भरपूर ड्रेसिंग स्टाईल चेक केल्यानंतर पहिलं स्टाईल निवडलेलं आहे. तर पहा आपण केलेला फोटो कसा तयार झालेला आहे. आणि परत हा डन करायचा आणि त्याच्यानंतर हा फोटो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि फक्त याची प्रिंट द्यायची आहे. परत बरेच प्रकारचे आहेत, आपण 2-3 प्रकारे चेंज करून बघूया कसं कसं दिसतं आणि फायनल फोटो आपण डाउनलोड करून घेऊया. तर डाउनलोड HDमध्ये करायचं आहे, सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे पहिलं हे. हा डाउनलोड अगेन, कारण मगाशी पण आपण एक रिझल्ट घेतलेला आहे ना, त्याच्यामुळे हा फायनल रिझल्ट आहे. बघा खूप असं छान प्रकारे कसं एक बॅकग्राऊंडला झाडं वगैरे असतानाही आपण फोटो कसा रिमूव्ह केला, कसा त्याचे. नो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.